seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. हवामानात आता बदल होऊ लागले आहेत आणि दोन्ही समुद्रांमध्ये हलकी पावसाळी परिस्थिती आहे. मान्सूनने ब्रेक घेतलेला आहे. आज एक जून केरळमध्ये मान्सून ऑनसेट होण्याची तारीख. महाराष्ट्रातील मान्सून ज्या भागात आला आहे त्या ठिकाणी हलक्या सरी मधूनमधून होतील, परंतु एकूण महाराष्ट्रामध्ये आता मान्सूनने आणि खास करून पावसाने ब्रेक घेतला आहे. I am डीच्या वेबसाईटला जर बघितलं तर एकोणतीस तारखेनंतर मान्सूनची कोणतीही प्रगती झालेली नाही आहे आणि याचं मुख्य कारण मान्सूनने ब्रेक घेतलेला आहे. आपण जर I am डीच्या वेबसाईटला लक्ष दिलं तर बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी कुठल्याही प्रकारची हवामान प्रणाली सक्रिय नाही. मेघगर्जनेसह विजांचं वातावरण जर बघितलं तर ते केवळ आता पूर्व भारतामध्ये आहे. त्यामुळे सध्या भारतामधील एकूणच मान्सूनने ब्रेक घेतल्यामुळे पाऊस उघडला आहे. आज सध्या जरी मान्सूनने ब्रेक घेतला असला तरी ज्या भागात मान्सून दाखल झाला आहे महाराष्ट्रामध्ये त्या भागात एखाद दुसरी स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन सर होऊ शकते. त्यामुळे आपल्याला मान्सूनच्या ब्रेक काळात देखील हलक्या पावसाच्या मान्सून सरी होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला दोन तारखेला थोडं ढगाळ वातावरण दिसतंय महाराष्ट्रामध्ये, तर या स्थानिक निर्मितीचा एक भाग आहे. कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन हलका पाऊस पडणार आहे. तीच परिस्थिती आपण तीन तारखेलाही बघतो. महाराष्ट्राच्या काही भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता राहील, म्हणजे कडकडीत खंड भारतामध्ये निर्माण होत नाही. आपण जर बघितलं तर जवळपास चार तारखेला भारताच्या अनेक भागात पावसाळी वातावरण तयार होत आहे. पाच तारखेला देखील विरळ पावसाळी वातावरण भारतामध्ये असणार आहे. त्यामुळे हलक्या पावसाच्या सरी काही भागात होऊ शकतात. तीच परिस्थिती आता उत्तर महाराष्ट्रामध्ये सहा तारखेला थोडं विरळ पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. हलक्या मान्सून सरी आहेत त्या. सात तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये काही भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी होतील. मात्र एक चांगल्या प्रकारचा पाऊस आपण मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर आठ तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात बघणार आहोत. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं आपल्याला छान पावसाचं वातावरण दिसणार आहे.
नऊ तारखेला देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी महाराष्ट्रात पावसाच्या असतील. हा तसा ब्रेकचा काळ आहे, पावसाच्या खंडाचा काळ आहे, तरी देखील महाराष्ट्र असा एक राज्य असणार आहे ज्या ठिकाणी थोडा पाऊस होईल. आपण दहा तारखेला देखील बघतो थोडं वातावरण हे गडचिरोली, चंद्रपूर, नांदेडच्या भागात असण्याची शक्यता आहे. आणि दहा तारखेला आपण एक वैशिष्ट्य बघतो, दोन्ही समुद्रांमध्ये हवामान बदलाला सुरुवात होईल आणि मान्सून पुन्हा रिसेट होण्याकरता, सक्रिय होण्याकरता एक वातावरण निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे. या मॉडेलचा एक धावता अंदाज आपण घेतल्यानंतर आपल्याला साधारण हवामानात बदल कसा होतो ते लक्षात येतं. कोकण किनारपट्टीला पावसास अनुकूल स्थिती राहणार आहे. आणि मी असं म्हटलंय, खंडकाळ जरी असला भारतामध्ये तरी महाराष्ट्रात मान्सून सरी हलक्या स्वरूपात होऊ शकतात असा अंदाज आपण दिलेला आहे. आपण एकूणच हवामानामध्ये तुरळक पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये देखील आहे चार आणि पाच तारखेला. आठ तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होणं अपेक्षित आहे, कारण या दिवशी मृग नक्षत्राचा आरंभ आहे. आणि आपण हवामानात बदल जो होतोय तो दहा अकरा तारखेपासून सुरू होतोय. बंगालच्या उपसागर, अरबी समुद्र असं वातावरण बदलायला सुरुवात होते. बारा तारखेला त्याला आणखी गती मिळणार आहे. भारताच्या भूभागावर पावसाला प्रत्यक्ष बारा तारखेला सुरुवात होईल. तेरा तारखेला महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होणार. म्हणजे अंदाजात आता कुठलाही बदल नाही आहे. अजून तरी दोन्ही समुद्रात मान्सूनला पुन्हा सक्रिय होण्याची संधी मिळणार आहे. पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे, त्यामुळे पुन्हा पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये खूप खूप छान होणार आहे. आणि शेतकऱ्यांना मशागतीसाठी मिळालेला हा वेळ शेतकऱ्यांनी वाया घालू नये. आज जरी मान्सूनला चा ब्रेक सुरू झाला असला तरी महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या मान्सून सरी होऊ शकतात आणि खास करून मुंबईपासून तर ज्या भागात मान्सून दाखल झालाय त्या भागात त्या सरी असू शकतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती देखील राहणार आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस देखील होणार आहे. तीन तारखेला भारतामध्ये बऱ्याच राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती असणार आहे आणि थोडं मुंबईसह उत्तर कोकणात देखील पावसाची शक्यता आहे. चार तारखेला देखील भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, परंतु मान्सूनला पुढे सरकण्यासाठी हे वातावरण फार पोषक नाही आहे. पाच तारखेपासून महाराष्ट्र पाच तारखेपासून उत्तर महाराष्ट्रातून मध्य महाराष्ट्रातून थोडं हलक्या पावसाळी सरी सुरू होऊ शकतात. सहा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं वातावरण असू शकतं. दक्षिण कोकण सात तारखेलाही सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात हलक्या सरी असतील.
आठ तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मेघगर्जनेचा पाऊस काही ठिकाणी होईल बऱ्यापैकी. नऊ तारखेलाही तुरळक पाऊस महाराष्ट्राच्या काही भागात राहू शकतो आणि नऊ तारखेपासूनच हवामानात बदल सुरू झालेले आहेत. दहा तारखेला तसा महाराष्ट्रात पाऊस कमी आहे. अकरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु दोन्ही समुद्रात वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे. बारा तारखेला बदललेल्या हवामानानुसार भारतामध्ये पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. यामध्ये मध्य प्रदेशचा पूर्व भाग, छत्तीसगड, ओरिसा या भागात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. दक्षिण भारतातही केरळसहित आंध्र प्रदेश वगैरे पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे बारा तारखेपर्यंत हा ब्रेक राहील असा आपला अंदाज आहे. तेरा तारखेला महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल विदर्भाकडून, कारण हे वातावरण अरबी समुद्राच्या ऐवजी बंगालच्या उपसागरातून सक्रिय होत असल्यामुळे आणि या काळात थोडा कोकणातील पाऊस कमी असणार आहे, परंतु दोन्ही समुद्रात सक्रिय असलेले वातावरण हे मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात आणि भारतात तयार करेल. आता मान्सून जो थांबलेला आहे तो तेरा तारखेनंतर पुन्हा सक्रिय होऊ शकतो. चौदा तारखेला कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर येत असल्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुन्हा महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली सगळी मशागत करून शेतं तयार ठेवा, शक्य असेल तिथे पेरणी करा. आपलं नियोजन आहे, आपला अनुभव महत्त्वाचा आहे. काय करता येऊ शकतं हे आपण ठरवू शकता. आपला अंदाज हा मा पंधरा तारखेपर्यंत पोहोचलेला आहे आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पुन्हा एकदा अतिवृष्टीची परिस्थिती ही चौदा पंधरा तारखेला असणार आहे. त्यामुळे यामध्ये खास करून अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागामध्ये थोडं पावसाचं प्रमाण अधिक आहे. बीड, परभणी, जालना, हिंगोली, ज्या हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस कमी झालेला आहे त्याची पूर्ण कसर या ठिकाणी निघणार आहे आणि महाराष्ट्रातला एकही जिल्हा असा नसणार आहे की ज्या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस होणार आहे, कारण या दोन दिवसातच पूर्ण जूनची सरासरी भरून काढणारा पाऊस होणार आहे. जवळपास बारा तारखेपर्यंत म्हणजे एक तारखेपासून बारा तारखेपर्यंत भारतामध्ये जो पाऊस होणार आहे तो अतिशय हलक्या स्वरूपात होणार आहे. महाराष्ट्रात सुद्धा फार मोठा पाऊस नाही आहे. आपण बघतो विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागात कडकडीत उघडीप आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मात्र आपण जेव्हा हे अंदाज पंधरा तारखेपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा मात्र महाराष्ट्रातली अतिवृष्टी दिसू लागते.
आज जरी प मान्सूनचा खंड सुरू झाला असला तरी महाराष्ट्रात हलक्या पावसाळी सरींची शक्यता नाकारता येत नाही. उद्या देखील गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि काही बीडच्या भागात, धाराशिवच्या भागामध्ये पाच तारखेला पावसाची शक्यता आहे. सहा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. कोकण, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे. कोकणात मान्सून सरी सात तारखेला असतील, थोडं नाशिक विभागात आणि सातारा, सांगली भागातही असू शकतात. मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर अनेक जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार मान्सून सरी होणार आहेत. नऊ तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण असेल. भारतामध्ये तेरा तारखेपासून हवामान बदल होईल. आपण सांगितलेलं की भारतामध्ये बारा तारखेपर्यंत मान्सून ब्रेक आहे. त्यानंतर एक पहिला कमी दाब विशाखापट्टणमकडून तयार होईल आणि तो भारतावर परिणाम करायला सुरुवात करेल. त्यामुळे तेरा तारखेपासून आपण पुढे जर सातत्याने अंदाज बघायला सुरुवात केली तर याचं सगळ्यात जास्त प्रेम हे महाराष्ट्रावरच आहे. सर्वाधिक महाराष्ट्र या राज्यातच पाऊस जास्त राहील असं दिसतंय. महाराष्ट्रात या काळात देखील चौदा पंधराला अतिवृष्टी करणारा पाऊस पडू शकतो, म्हणजे मुसळधार पावसाची हजेरी लागू शकते असा अंदाज आहे. विशेष म्हणजे हे सर्वच जिल्ह्यांमध्ये आहे. कालपासून आपण या अंदाजावर लक्ष केंद्रित केलंय. पावसाचा खंड या बाबीवर खूप बातम्या जात आहेत, पण पुन्हा सक्रिय होणाऱ्या मान्सूनवर बातम्या जाणं आवश्यक आहे, कारण शेतकऱ्यांना सावध होण्याची संधी त्या निमित्ताने मिळणार आहे. त्यामुळे तेरा, चौदा, पंधरा महाराष्ट्रात पावसाची हजेरी पुन्हा सुरू होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.